साहेब नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. मी हिम्मतराव आनंदराव देशमुख, सोहोली, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
साहेब काय करता आपण सध्या?
नाही, मी अ, सामाजिक कार्य चोवीस तास मी समाजसेवा करतो आणि इतर वेळेत अ, थोडंसं मार्गदर्शन इथं शेतीला वगैरे व्यवसाय करतो आपण.
साहेब आता सध्या शर्यत क्षेत्रात काम करताय, कधीपासून करताय?
शर्यत क्षेत्रात मी साधारणपणे गेली एक पंधरा वर्ष आहे.
पंधरा वर्ष. आता सध्या बैल किती आहेत शर्यतीला?
आपले आत्ता साधारणपणे अ, टॉपची पळणारे एक पाच बैल आहेत.
साहेब त्या बैलांची ओळख आणि परिचय आणि नाव करून द्याल किंवा
नाही, आता हा अ, साधारणपणे एक बावीस महिन्याचा वय असणारा आदत खोंड आहे, राया म्हणून आहे.
हं.
हा आता आदतला, ओपनला सगळ्या प्रकारच्या शर्यतींना हा पळतो पळतो राया राया.
पळतो राया.
त्याच्यानंतर हा अ, सगळ्यात आता आपला टॉपचा अ, बैल आहे, अ, चौसा आहे, साय सायदाती आहे, मिट्टू नावाचा बैल आहे.
साहेब सगळ्यात टॉपचा म्हणजे नेमका अर्थ काय?
सगळ्यात टॉपचा म्हणजे हा साधारणपणे आम्ही आणलेला चौदा पंधरा महिन्याचा खोंड आणलेला, त्यावेळेपासून हा आदतला पळत होता आणि ओपनच्या अड्ड्यांना थोडक्यात सगळ्यात टॉपचा म्हणजे ह्याच्या बऱ्याच शर्यती झाल्या आणि बऱ्याच नामांकित शर्यतीतला याची बक्षीसं एक नंबर प्रथम क्रमांक आहे.
आणि पलीकडचा बैल?
त्याच्यानंतर हा कृष्णा नावाचा आमचा बैल आहे. हा पण साधारणपणे खानापूरच्या खालून रेवणगाव म्हणून आहे, तिथून आम्ही साडेतीन महिन्याचा खोंड असताना आणलेला होता. म्हणजे ज्यावेळी आणला त्यावेळेपासून अगदी ह्याला दुधा बाटलीनं दूध पाजून मोठा केला आणि हा सुद्धा या क्षेत्रातला एक नामांकित खोंड आहे. त्याचं नाव कृष्णा.
कृष्णा लहान असताना आणला.
कृष्णा लहान असताना आणला.
आणि हा बिट्टू?
सगळे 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 बैल लहान असतानाच आणून तयार केले.
बरं बरं, हा पण लहान असताना आणला.
हो हो.
बरं,
तो पलीकडे आहे तो टायसन नावाचा.
बाकी दोन बैल
ठीक आहे.
म्हणजे लहानपणापासून आणूनच तयार केलेत.
हो हो.
साहेब आता मनुष्यबळ तुम्हाला किती लागतं एवढी बैल हँडल करण्यासाठी?
नाही, आता मनुष्यबळ तसं म्हटलं तर थोडंसं ह्याला जास्त लागतं.
हं.
याला इथं असणारे सगळे मुलं, हे दहा बारा मुलं काम करत असतात काय कंटिन्यू या क्षेत्रासाठी, शर्यत क्षेत्रासाठी.
बरं बरं बरं. या बैलाचं नाव
मनुष्य हा टायसन नावाचा खोंड आहे.
टायसन,
टायसन टायसन
म्हणजे आपण पळतो.
हा हा पण अतिशय म्हणजे, आणि बैल असे आहेत की हा कुठल्याही खांदी कुठलाही कसाही पळवा, आतून बाहेरून चारही खांदी बैल पळणार.
हं. हा बैल.
हां,
साहेब विक्रीसाठी उपलब्ध असतात बैल?
तसं म्हटलं तर नाही आपण विकत, परंतु आता काय झालंय, देशी गायींचं प्रमाण आपल्याकडे जास्त असल्यामुळं आता देशी गायींची पण एक दोन तीन वासरं चांगली झालेली आहेत, अगदी नामांकित वळूपासून.
बरं
इथं धकटवाडी म्हणून आहे, त्या वळूपासून झालेला एक खोंड आहे, किसन माने म्हणून आहेत.
बरं.
त्याच्यानंतर आम्ही ते नितीन दत्तात्रय देशमुख कोळ्याचे त्यांच्या वळूपासून पण रेतन केलेली गाई एक आहे. त्याच्यानंतर बरेच असे एक पाच सहा गायी आहेत, त्याची आता एक चार दोन खोंड आहेत चांगली विक्रीसाठी आहेत, चांगली खोंड. कारण स हो लहान खोंड आहेत.
विक्रीसाठी म्हणजे लहान खोंड आहेत. साहेब यातून एखादा बैल इथं या भागात जवळ आसपास एखाद्या शेतकऱ्याने आमच्या गाईवरती सोडा किंवा भरवा म्हटलं तर ती गोष्ट घडवताय का?
नाही, त्याचं काय झालं प्रत्यक्षात आम्हाला त्याचं नॉलेज नसल्यामुळं रेतनाचं, त्यामुळं आम्ही अजून आता शर्यत क्षेत्रातला असा कुठला खोंड किंवा बैल कुठल्या गायीसाठी रेतनासाठी दिलेला नाही, वापरलेला नाही.
हं, हं. बरं. हं, हं. बरं बरं बरं. आणि म्हणजे समजा साहेब इथंच तुमची एखादी गाय माझ्यावर आली आणि तुम्हालाच तो बैल जास्त पळतोय म्हणून आकर्षित वाटला आणि या बैलाचं पिल्लू आपल्या गाईला व्हावं असं वाटत असेल तर त्यावेळेस सोडता का?
नाही असं वाटतं, पण अजून तसा काय प्रयोग कुठला केलेला नाही.
हं.
कारण आम्ही सुद्धा काय केलंय, गायी पण सगळ्या जातीवंत असल्यामुळं अजून याच्यापेक्षा आपल्याकडं काय चांगलं, कुठली खाण चांगलं आहे, समजा तुम्ही एखादी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बघितलेलं ओळू असेल काय असेल, अशा त्या वळूंच्याकडे रेतनासाठी आम्ही नेतो.
हां. हं, हं. हं, हं, हं. बरं बरं बरं. हा सगळा गायींचा कळप.
हां, त्या गा गायींचा कळप आहे. आता जरा थोडंसं एक चार गायी दुसऱ्या गोट्यावर ठेवलेल्या आहेत देशी गाय.
बरं. हां. हं.
ही सुद्धा आता पहिला रोज गाय आहे.
कोणत्या बैलाची मुलगी?
ही मंगळवेड्यावरून आणलेली मेजर हां, मंगळवेड्यावरून आणले.
मंगळवेढ्यावरून. आणि पलीकडची?
आणि ती पलीकडची तिचा गायीचा इतिहास कसं आहे, या गावातले एका शेतकऱ्यानं त्याला परवडत नाही किंवा जमत नाही म्हणून ते ॲक्च्युली कसाबाला विकलेली होती पंधरा वर्षापूर्वी, पंधरा सोळा वर्षापूर्वी.
हं. बरं बरं. हं, हं.
ते आम्हाला बातमी कळल्यानंतर आम्ही ती त्याच्यापेक्षा जादा पैसे देऊन परत खरेदी केली आणि अशी ती मूळची गाय.
बरं. हं, हं. बरं बरं.
त्याच्यानंतर मग नाद वाढत गेल्यानंतर मग ह्या जातीवंत गायी सगळ्या आणल्या. ती एक गाय मंगळवेड्यावरूनच कालवड आणलेली आहे. ती आता बाजी नावाचा जो आपला वळू क्षेत्रातला टॉपचा ते अशोकराव गायकवाडांच्याकडं जो होता बाजी, त्याच्यापासून हे रेतन करून भरवलेले ही चार महिन्याची गाभ आहे.
बरं. असं. हो. हां हां. आणि पाठीमागची?
ही आता मी तुम्हाला सांगितलं विपुल ड्रायव्हर रहिमतपूरचे, त्यांच्याकडं हारुगिरीवरून आणलेला त्याने एक खोंड, त्या खोंडाकडून रेतन केलेले आहे गाय भरवलेले.
त्यांच्याकडून. हो हो हो. बरं बरं.
ही आत्ता झालेले आहे, हे अजून काय कन्फर्म नाही, एक दोन महिने झाले.
हं.
आणि त्या गाईचा तो धकटवाडीच्या वळूचा तो खोंड आहे.
हं, हं, हं. साहेब तब्येतीमध्ये जरा थोडा कमी जास्तपणा फरक.
म्हणजे आता सध्या त्या गाईला वासरू पिते का?
हो, पेत आहे पेत आहे पेत आहे. हा खोंड पेत असल्यामुळं थोडंसं ते अं, उघडी पडलेले.
बरोबर.
अं, बाकी काय अं, चाऱ्याला वगैरे काही कमी नाही, परंतु तिला त्रास अं, खोंड पेत असल्यामुळे तिच्या पाठीमागे खोंड आहे तो हिंद केसरी, ट्रिपल हिंद केसरी सुंदर मंगळवेढ्याचा, त्याच्या पोटचा तो खोंड आहे पलीकडचा.
हं, हं, हं. हं, हं. हो हो हो. तो सुंदरचा खोंड त्या गाईला झालेला.
हा सुंदरचा खोंड. हो, त्याचं वय आता चार महिन्याचा खोंड आहे तो.
बरं बरं बरं.
आणि हा जवळजवळ एक सात महिन्याचा खोंड आहे हा.
हां,
हा दकटवाडीचा, हा मोठ्या गाईचा आहे. आणि दकटवाडीच्या बैलाचा,
हा मोठ्या गायचा धकटवाडीच्या बैलाचा. धकटवाडीचा कोणता बैल साहेब सांगता येईल?
दकटवाडीचा कि किसन माने म्हणून आहेत, त्यांचा तो मला वाटतंय अं, हौशा नाव आहे त्याचा.
हं. त्या बैलाचं.
हा.
बरं बरं. त्या बैलाचा मुलगा, मोठ्या गाईचं वासरू.
त्या हा हा त्याच त्याचा हा मुलगा.
बरं बरं.
आणि हा आहे तो आम्ही तुमचं ते अं, गेरडी तानाजी आगलावे त्यांच्या वळूच्या पोटचा एक.
हं. हं, हं.
मला त्या बैलाची खूप आवड आहे, तो बैल मला आवडतो म्हणून एक असावा म्हणून त्याला आणला आहे.
बरं. हं, हं, हं. बरं बरं बरं. म्हणजे त्या बैलाच्या आवडीपोटी एक वासरू तुम्ही आणलं, म्हणजे लहान असतानाच
आणलाय ला आत्ता आणलाय, आता एक दोन तीन महिने झाले, दोन तीन महिने झाले.
दोन तीन महिने झाले. काय दराने आणला साहेब?
अं, हा त्यांनी साधारणपणे एक पस्तीस हजार रुपयाच्या रेंजला दिला.
बरं बरं बरं. आणि हा सुंदरचा.
हा सुंदर हा.
हं, हं. ठीक आहे. म्हणजे आता गाई मा ती गाब नाही, ती त्याच्यावर गाब आहे, ती रहिमतपूरच्या बैलावर आता.
हो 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 हो.
ठीक आहे. आणि ती बाजीवर गाब आहे पाठीमागची.
शिबाजीवर. हा,
बरं. आणि बाकी राहिलेल्या गाई अजून साहेब?
बाकी एक चार गाई आहेत त्या जरा आता थोडंसं आमचे दोन अं, मजूर गेल्यामुळं आम्ही गोट्यावर ठेवल्या दुसऱ्यांच्या.
हां, मजूर गेल्यामुळं.
हां, असं झालं.
बरं बरं बरं. ठीक ठीक आहे. साहेब, माझं एक माझी विनंती आहे तुम्हाला, म्हणजे एक सजेशन म्हणा, की सकाळच्या वातावरणात ह्या गायी कुठंतरी उन्हात असाव्यात.
हां, नाही उन्हातच बांधतो आम्ही ॲक्च्युली, त्या उन्हात पलीकडे असतात, पण ते आता ग- गडी नसल्यामुळं आणि आज अं, मुलं सगळी शर्यतीला निघाल्यामुळं परत बांधायला सोड बांध करायला कोण नाही, उन्हातनं सावलीत घ्यायला कोण नाही, त्यामुळं बांधलेत आज, नाहीतर उन्हातच असतात.
बरं, मग बरोबर आहे, मग काय अडचण नाही. ठीक आहे. आणि त्याच्यात दोन कालवड येते, त्यांचा वडील माहिती आहे का तुम्हाला?
नाही त्या दोन्हींचं माहीत नाही, त्या मेजरकडून आणलेलं आहे.
हं, हं, हं.
आटपाडी बैलाची आहे.
अं, तसं मी ते
बरं.
आणि
मग ती
कुठली
तिच्याबद्दल ही आटपाडीच्या बैलाची आहे.
ही का?
आटपाडीचा वारलेला बैल आहे त्या बैलाची आहे.
जालेंद्र चव्हाण जुना बैल.
हां, जालिंदरचा जुना बैल.
हां हां हां. आणि ही हे पण कोणत्या तरी चांगल्या बैलाचीच असणार आहे.
हां, ही ही एकदम चौदा महिन्याची कालवड होती त्यावेळी मी आणलेली.
हां, आणलेली.
चौदा महिन्याची.
हां हां, मेजरकडून आणलेली.
हं, हं, हं. हं, हं, हं. ठीक आहे साहेब, बराच वेळ दिला, परत एकदा भेटू आपण.
तुम्ही आला हेच खरं आमचं आज भाग्य म्हणायचं आहे का नाही बाबा?
साहेब, माझं कर्तव्य आहे, मला पार पाडावं लागणार आहे, त्याच्यासाठी मी वेळ काळ ठरवलेला आहे.
हां, नाही, तुम्ही अं, या खिल्लार क्षेत्रासाठी जे काम करताय त्या अं, अतिशय वाखाणण्याजोगं तुमचं काम आहे आणि तुमच्या चॅनलला, तुमच्या कार्याला आमच्या मनापासून सदिच्छा. धन्यवाद.
साहेब, एक विनंती आहे, ह्याच कार्याला कधी कधीतरी आयुष्यातून सरळ पद्धतीची एकदा भेट जर दिली तर समाजात जो बदल घडणार आहे ना, तो बदल कोणाकडूनही घडला जाणार नाही, असा बदल तुम्हाला घडवून दाखवण्याची ह्या खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलमध्ये तयारी आहे.
नक्की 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 नक्की.
फक्त मला एक अपेक्षा आहे की प्रत्येकाची प्रत्येकाला सरळ पद्धतीची भेट ही खूप महत्त्वाची आहे.
भेट पाहिजे, भेट पाहिजे.
बरोबर?
बरोबर बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. या चालेल.
चल.